मित्रांनो, यशाचं मोजमाप तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत किती वेगाने पोहोचता यावरून ठरत नाही, तर तुम्ही वाटेत किती अडथळे पार करता त्यावरून मोजलं जातं. जेव्हा गोष्टी नियोजित केल्याप्रमाणे होत नाहीत तेव्हा निराश होणं सोपं असतं, परंतु संघर्षाच्या त्या क्षणामध्येच आपण खरोखरच वाढतो आणि मजबूत होतो. संकटांना आलिंगन द्या, आव्हानं स्वीकारा आणि प्रत्येक टप्प्यावर स्वतःवर विश्वास ठेवा. जेव्हा तुम्हाला हार मानावीसी वाटते, लक्षात ठेवा, अपयशाची हमी देण्याचा एकमेव मार्ग म्हणजे कधीही प्रयत्न न करणं. तुम्ही तुमच्या ध्येयाच्या दिशेनं टाकलेलं प्रत्येक छोटं पाऊल, भले ते कितीही छोटं असू दे, क्षुल्लक असू दे, तरी ते तुम्हाला यशाच्या जवळ आणत आहे. पुढे चालत राहा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःला कधीही कमी लेखू नका. आणि जेव्हा स्वतःची शंका निर्माण होते तेव्हा स्वतःला आठवण करून द्या, तुम्ही विचार करता त्यापेक्षा अधिक सक्षम आहात. तुम्हाला माहित आहे त्यापेक्षा अधिक तुम्ही सामर्थ्यवान आहात, बलशाली आहात आणि तुमच्या विश्वासापेक्षा शूर आहात, बलशाली आहात. तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा. तुमच्यामध्ये यशस्वी होण्यासाठी तुमच्याकडे सर्व काही आहे. तुम्हाला फक्त तुमची पूर्ण क्षमता उघड करायची आहे. तुम्ही तुमचं मन ठरवलेलं काहीही साध्य करू शकतं. तुमच्यात शक्ती आहे, म्हणून तिथे जा आणि तुमच्या स्वप्नावर विजय मिळवा.